महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र गंठण चोरणाऱ्या महिलांना लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं अटक करत एक लाख तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून चार गुन्हे उघडकीस आणलेत. लातूरचे पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात पोलीस अधिकारी अंमलदार यांचं पथक चोरीच्या गुन्ह्याचा तपास करीत आहे. संबंधित पथकामार्फत जिल्ह्यातील विविध गुन्हेगारांची माहिती एकत्रित करून त्याचे विश्लेषण करण्यात येत होतं. तसेच गोपनीय बातमीदार नेमून त्यांच्याकडून माहिती घेण्यात येत होती. दरम्यान पोलीस पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून चोरलेले सोन्याचे दागिने विकण्याच्या प्रयत्नात असलेल्या दोन महिलांना रेणापूर नाका ते गरुड चौक जाणाऱ्या रोडवरून ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांनी त्यांची नावं स्वाती तपसाळे आणि महादेवी देडे, राहणार जयनगर लातूर असं सांगितलं. तर या महिलांना महिला पोलिसांच्या मदतीनं ताब्यात घेत सखोल विचारणा केली असता त्यांनी मागील काही महिन्यांपासून लातूर शहर आणि जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बस स्थानकांमध्ये गर्दीचा फायदा घेत बसमधून चढ उतार करणाऱ्या महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र गंठण चोरून निघून जाण्याचे गुन्हे केल्याचं कबूल केलंय. त्यावरून लातूर जिल्ह्यातील पोलीस ठाण्याच्या अभिलेखाची माहिती घेतली असता पोलीस ठाणे औसा येथील मंगळसूत्र चोरीचे दोन गुन्हे, तसेच पोलीस ठाणे गांधी चौक आणि निलंगा येथील प्रत्येकी एक गुन्हा असे चार गुन्हे दाखल असल्याचं दिसून आलंय. संबंधित आरोपींनी गुन्ह्यात चोरलेले सोन्याचे दागिने किंमत एक लाख तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. पुढील तपास पोलीस करतायत. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.